हाय फ्रेंड्स, कसे आहात? मस्त मजेत. आज मी खूप दिवसांनी व्हिडिओ बनवला आहे आणि व्हिडिओ बनवते आज शेवटचं आखाडे आहे, त्याच्यामुळं चिकन पकोडे खायचे मुलांना. तर त्यासाठी मी काय काय साहित्य घेणार आहे ते बघा तुम्ही. चिकन घेतलं आहे मी बॉईल करून, जरा 1 ते 2 मिनटं जरा बॉईल करून घ्यायचं आणि त्याच्यात आपण लागेल तसं साहित्य टाकायचं. थोडंसं तिखट टाकायचं, जेवढं तुम्हाला लागेल तेवढं. 1 ते 1.5 चमच तिखट टाकलं आहे. ही अद्रक लसूणची पेस्ट आहे. तर मी ते कमसे कम 2 चम्मच घेतले अद्रक लसूणची पेस्ट. त्याच्यानंतर अर्धा चम्मच मीठ घेतलं आहे, जास्त नाही घ्यायचं, खराट होईल. मी आधी बॉईल करताना घातलं होतं. त्याच्यानंतर कॉर्नफ्लॉवर आटा घ्यायचं आहे. खूप चांगलं लागतं, बाहेर खाण्यापेक्षा आपण घरी बनवून खाऊ शकतो. 4 ते 4-5 चम्मच कॉर्नफ्लॉवर आटा लागेल आपल्याला. थोडंसं आपण त्यात खायचा कलर पण टाकायचा, म्हणजे थोडा कलर यासाठी, जास्त नाही, थोडा चुटकीवर टाकायचं, जास्त कलर होईल मग. सगळं एकजीव करून घ्यायचं, आपण हातानेच करून घ्यायचं, मग चांगलं मॅश होईल. खूप छान लागतं, आपण हॉटेलमध्ये खातो त्याच्यापेक्षा घरी बनवू शकतो. हे बघा, सगळं मी मॅश करून घेतलं आहे आता. आणि खूप असं सगळं एकजीव करून घ्यायचं आणि छोटं छोटं ह्याच्यात टाकून घ्यायचं. मी आधी तेल गरम करायला ठेवलेलं आणि छोटे छोटे हे तेलात टाकून घ्यायचं. मीडियम गॅसवरती करायचं. छोटे छोटे पीस करून घेतलेत मी. आपण बाहेर हॉटेलमधून खातो त्याच्यापेक्षा घरी बनवून चांगल्या तेलात खाऊ शकतो. मुलांना कधी आवडलं तर आपण घरी बनवू शकतो. तर हे आता फ्राय होते बघा चांगलं तेलात. तेल चांगलं गरम करून घेतलं ना, खूप छान फ्राय होतं. आणि असं मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचं, म्हणजे कडक पण होतात खूप छान. आपण हॉटेलचं खातो त्याच्यात ह्याच्यात काही फरक नाही होत. अद्रक लसूणची पेस्ट घ्यायची फक्त, कलर तिखट, लाल तिखट टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं. झाले बघा, आणि कडक पण खूप छान झाले, कुरकुरीत झाले. कुरकुरीत झाले ना, मग काढून घेते मी. असंच मी आता आपले सगळे पकोडे बनवून घेते. मी ते सगळं असं फ्राय केलेले सगळे मी आता बनवून घेते. तोपर्यंत 5 मिनटं वेट करा. तर मी असे सगळे पकोडे करून घेतले. चिकन पकोडे मस्त झाले आपले. आपण बाहेर आणतो लॉलीपॉप म्हणतो त्याला. झाले सगळे बनवून झाले आता मी. तर हे मस्तपैकी आपले चिकन पकोडे आज बनवले मी, तर खूप छान झाले. टेस्ट पण केली मी. तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा उद्या एक नवीन व्हिडिओ घेऊन येते. तर आज बाय.